सैनिक समाज पार्टीला हलक्यात घेऊ नका, हे चॅलेंज आहे. सैनिक समाज पार्टी बरोबर महाराष्ट्रातील तमाम 13 करोड जनतेपैकी <clears throat> 90% सज्जन जनता सैनिक समाज पार्टीबरोबर येत चालली आहे. सैनिक समाज पार्टीकडे साखर कारखाने नाहीत, शैक्षणिक संस्था नाही, एखाद्या कॉर्पोरेट क्षेत्रातली कंपनी नाही, कंपनीचे शेअर नाहीत, बँक बॅलन्स नाही, काही गरज नाही, तरीही सैनिक समाज पार्टीकडे अनमोल असा संपत्तीचा ठेवा आहे, तो म्हणजे महाराष्ट्रातील 90% जनता, सज्जन जनता सैनिक समाज पार्टी बरोबर आहे. या अनमोल ठेव्यामुळे सैनिक समाज पार्टी लोकप्रिय होत चालली आहे. आणि अतिमहत्त्वाचा मुद्दा असा की सैनिक समाज पार्टीचं ध्येय, उद्दिष्ट जे आहे की छत्रपती शिवाजी महाराजाच्या गनिमी काव्याची पुनरावृत्ती करायची आहे, हेच मोठं भांडवल आहे. या भांडवलाला कोणीही शह देऊ शकत नाही, कारण छत्रपतीचं नाव घेणारे ही सैनिक समाज पार्टी आहे. छत्रपतीचा गनिमी कावा अवलंबणारी ही सैनिक समाज पार्टी आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीला महाराष्ट्रातील जनतेने प्रतिसाद दिलेला आहे, त्याचा प्रत्यय आला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 8 उमेदवार उभे केले होते आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 12 उमेदवार उभे केले होते. त्या त्या क्षेत्रातील सज्जन मतदारांनी न डरता न भीता निर्भय होऊन सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला मतदान केले आहे. आणि त्या उमेदवारापैकी आमचे तुकाराम डफळ यांना तर तिसऱ्या क्रमांकावर नेऊन पोहोचवले आहे, तिसऱ्या, याचा प्रत्यय आलेला आहे. म्हणून आम्ही सैनिक समाज पार्टी ही समाजाच्या विश्वासाला पात्र ठरलेली विचारधारा आहे. आणि त्यामुळे हे जे आमचं राजकीय स्वच्छता अभियान चालू आहे त्याच्यामध्ये हे जे भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, वंशवादी प्रवृत्तीचे, गुंडगिरी प्रवृत्तीचे लोक आहेत ते घाबरलेले आहेत. त्यांनी आजपर्यंत लोकांना दबावात ठेवून आपण आपली पोळी भाजून घेतली होती, परंतु आता तोच समाज, दबावात गेलेला समाज आता सैनिक समाज पार्टीच्या आधाराने बाहेर आलेला आहे, भयमुक्त झाला आहे आणि ते सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला जोडत चाललेला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं भवितव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या रीतीच्या राज्याची पुनरावृत्ती करण्याचं ध्येय साध्य करण्यासाठी या अनमोल ठेव्याच्या, अनमोल संपत्तीच्या आधाराने सैनिक समाज पार्टी महाराष्ट्रामध्ये 2029मध्ये निश्चित सरकार स्थापन करणार आहे आणि तीही आम समाजातील नागरिक पुढाकार घेणार आहे आणि तेच या सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना अल्प खर्चात निवडून देणार आहेत. कारण अल्प खर्च हा शब्द काही कमी नाही आणि त्याचा प्रत्यय आता दीपावलीनंतर लागणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये येणार आहे. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक शहरामध्ये सैनिक समाज पार्टीचे पॅनल निवडून येणार आहे आणि ह्याच भक्कम पाया तयार होणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने ह्या जो मार्ग अवलंबिलेला आहे, अल्प खर्चात निवडणुका, हा काही साधा सोपा नाही. याच्यामुळे इतिहास घडणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये सरकार येणार आहे. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या सैनिक समाज पार्टीच्या पॅनलच्या ताब्यात येणार आहेत. त्यामुळे आम्ही 90% जनतेचे धन्यवाद, सज्जन जनतेचे धन्यवाद. यामुळे जे काही लोक भयग्रस्त आणि लालचग्रस्त या नेत्यांना जोडलेले असतील ते पण विचार करतात आणि ते पण सैनिक समाज पार्टीबरोबर येऊ इच्छितात, कारण ही निर्भय होणारांची पार्टी आहे, छत्रपतींच्या मावळ्याची पार्टी आहे. म्हणून सर्व सज्जन समाजाने हिचा स्वीकार करत आहात त्याबद्दल धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.